ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिल्व उद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आपल्याला प्रश्न केला आहे की तुमच्याकडे जी दत्त जयंती कधी साजरी केल्या जाते? कारण कुणी म्हणतं शनिवारी आहे, कुणी म्हणतं रविवारी आहे. तर आपल्या मंदिरात दत्त जयंती हा कार्यक्रम जो असतो ते कधी आहे हा विचारलेला आहे. तर मंडळी, दत्त जयंती ही आपल्या मंदिरात ही उद्या आहे, म्हणजे शनिवारी चौदा तारखेला. तुमच्या प्रश्नाचं उत्तर हे आहे. आणि खूप मंडळीनं विचारलं होतं की मग तुम्ही दत्त जन जन्म दिवशी तुमचा जन्म झालेला आहे, मग तुम्ही तुम्ही कधी करणार आहेत? हां, मी उत्सव वगैरे माझा वैयक्तिक जन्म दिवस काही साजरा वगैरे काही करत नाही. जो हा दत्तगुरूंचा जो जन्मोत्सव आहे तोच माझा समजायचा असतो आणि तोच माझा वाढदिवस म्हणून तोच साजरा केला जातो. कारण दत्त जन्मा दिवशीच माझा जन्म झाला आहे, फक्त टायमिंग थोड्या थोड्या वेगळ्या आहेत. आ आ त्यांचा अगोदर झाला, नंतर माझा झाला. <laughs> तर असो, तर उद्या दत्त जन्म उत्सव आहे आपल्याकडे दरवर्षीप्रमाणेच. तुम्हा सर्वांना या कार्यक्रमाचं आमंत्रण आहे असं समजायचं आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी जरूर महाप्रसाद घेण्यासाठी अवश्य यावं. ज्यांना शक्य नाही त्यांनी नाही आलं तरी चालतं, पण माझ्याकडून आमंत्रण आहे असं समजायचं. हा प्रश्न केला होता ना, म्हणून मी तुम्हाला सांगतो. तर हा वाढदिवस आणि दत्त जन्मोत्सव ही एकत्रच असतो. असं वाढदिवसाला काही विशेष मी काही करत नाही माझ्या. आपला जी दत्त जन्माचा उत्सव असतो त्यातच आपला समजायचा असतो. अशा पद्धतीनं चालत राहतं. तर खूप मंडळींना शुभेच्छा पण मला दिलेल्या आहेत उद्याच्या उद्याच्या कार्यक्रमासाठी. आजच वाढदिवसाचा कार्यक्रम आहे म्हणून. तर असू द्या, तुमच्या शुभेच्छा मिळाल्या आहेत असं समजतो आणि हा कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो. जमलं तर उद्या सकाळी, नाहीतर परवा. उद्याच्याला कार्यक्रम असल्यामुळे मी व्हिडिओ टाकीलच याची काही गॅरंटी नाही, म्हणून मी परवा भेटतो तुम्हाला. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.